शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आता बघू शकतोय आपण मलेशियन डॉर्फ नारळ बुटकी जात, जी लावल्यानंतर आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे 19 जून 2025चा व्हिडिओ आहे.
माझे होते आठ.
श्री
आठ किती गेलाय?
किशोर गिरीम सर यांचं बिझनेसमन व्यक्ती आहे, मेडिकल आहे किशोर मेडिकल म्हणून, स्टेशन रोड परळी वैजनाथ बीडमध्ये. सरांनी आता जो बुटकी लोटन नारळ घेतलेला आहे मलेशियन डॉर्फ, हा नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं आहे. 2 in 1 दोन्हीसाठी वापरत येणारी जात. आता ह्याच परळी वैजनाथमध्ये कनेरवाडीमध्ये आपली जी लागवड झाली आहे ते गोवर्धन मुंडे काका आहेत, जिने आंबानी नारळ लावलेला आहे आणि 1.5 वर्षातच नारळ चालू झालेला आहे. आंबा पण मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. आता हे सर्व बुटकी जात असते. 60 किलोच्या बॅगमध्ये 2.5 वर्षाचं रोप असतं. सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ. रोपाची किंमत 1200 रुपये पोच. बघू शकतोय आपण बुटकी लोटन जात म्हटलं तर ही जी जात आहे ही लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू.
नो नाम माझं असं काय
नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे एकदा लावले की 50 वर्षापर्यंत लाईफ चालतं.
तू 8 आणि 8ला 16.
आणि अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललेलं आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
हा, असं म्हणते 16.
त्याचबरोबर बुटकी लोटन जी जात आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालू होते. वर्षाकाठी 350 ते 450 नारळ येतात. आता महाराष्ट्रात माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत आणि हा डेली असे लोडिंगचा जो प्लॉट आहे असा संपत आलेला आहे, बघू शकतोय आपण. कारण ह्या वर्षी सुरुवातीपासूनच आपलं मोठं लोडिंग चालू आहे. अगदी सर्व तयार फळझाडे 5 वर्षापर्यंत लोडिंग मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळं आपल्याला शेतकरी बंधू आता जी नारळाची जात आहे, दलदलीयुक्त शारपर खारपड जमिनीमध्ये येणारी जात बुटकी लोटन जात आहे आणि जी लावल्यापासून 50 वर्षापर्यंत उत्पादन देत जाणार. बुंदा वाढला की साईज वाढत जाणार नारळाची आणि नारळाची संख्या पण वाढत जाणार. तर हे जे रोप आहे 1200 रुपयांना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येते 60 किलोच्या बॅगमधलं. ह्यातलं आपण मोठी साईज घेतली तर 150 किलोच्या बॅगमध्ये येत्या. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. श्री किशोर गिरीम सर परळी वैजनाथमध्ये बिझनेसमॅन व्यक्ती आहे. किशोर मेडिकल या नावानं सरांचं मेडिकल स्टोअर आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ आपण पाहू शकतो आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोपांच्या बरोबर किशोर सरांना आपण खत पाणी शेड्यूल दिले. अगदी 1.5च वर्षे ती नारळ बाग धरणार आहे.
त्यामुळे आपल्याला अशी सर्व फळझाडे मिळतील. त्यामध्ये आंबा असेल, केशर म्हणून तोतापुरी, हापूस, दशेरी, लंगडा, मलिका अशी सर्व जातीची रोपं मिळतील. आता जे प्लॉट शॉर्टिंग करायचं चाललेला आहे तो पण लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहू आपण, बघू शकतोय. आता परळी वैजनाथमधील जे गोवर्धन मुंडे काका आहेत ते आपले जुने शेतकरी आहेत. काकांनी आपल्याकडून केशर आंबा, बुटकी लोटन नारळ अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आज धुवाधर पावसामध्ये लोडिंग चाललेलं आहे, कारण नर्सरी 1982ची आहे. 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. आता ही जी रोपं शिल्लक राहिलेली दिसतात ही रोपं आपण मोठ्या बॅगला 150 किलोच्या बॅगला शिफ्टिंग करून खत पाणी घालून रोपं वाढवत असतोय. असं जबरदस्त लोडिंग चाललेलं आहे. माझ्या चॅनलवरती जे 8000 व्हिडिओ आहेत त्यामध्ये लाईव्ह व्हिडिओ आपण पाहू शकतोय, बघू शकतोय. आता शेतकरीमधून रोपं आली की याला खड्डा जो आहे तो 2 बाय 2 बाय 2 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61-22 टीन आळवणी द्यायची आहे. त्यानंतर 1 महिन्यानं त्याला DAP 50 gram 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आणि मातीची भर लावायची आहे. बघू शकतोय पूर्ण सिलेक्शन करून रोपं भरायचे चाललेले आहेत. अण्णा ह्या प्लॉटमधली घ्या. अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.